नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी काकडी Paratha बनवणार आहे. तर इथे मी काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सुरुवातीला ही काकडी आपण किसून घ्यायची आहे. तुम्हाला जर काकडीवरची साल काढायची असेल तर काढू शकता. सुरुवातीला आपण ही काकडी किसून घेऊया. काकडी Paratha बनवण्यासाठी इथे मी एक काकडी किसून घेतलेली आहे. काकडी Paratha बनवण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये एक पेस्ट बनवायची आहे टाकण्यासाठी. तर इथे मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. अर्धा इंच आलं कट करून घेतलेलं आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पान टाकत आहे. दोन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जर लसूण खात नसाल तर नाही टाकला तरी चालेल. आता ह्याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. पाणी न घालता पेस्ट बनवायची आहे. सर्व साहित्य व्यवस्थित बारीक केलेलं आहे. आता इथे जे आपण काकडी किसलेली होती त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य टाकायचं आहे. काकडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आणि पाणी असतं, त्याच्यामुळे काकडी आपल्या शरीरासाठी हेल्दी असते. आता याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकत आहे. बरोबर दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. दोन चमचे ज्वारीचे पीठ. पीठ आणि पेस्ट जी बनवलेली होती ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दोन चिमूट हिंग, अर्धा चमचा धने पावडर, चिमूटभर हळद. आता हे ही सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे काकडी Paratha बनवण्यासाठीचं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता आपण काकडी Paratha बनवून घेऊया. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं तूप टाकते आणि तूप टाकून सगळीकडून लावून घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरी चालू शकते, पण तूप हेल्दी असते, त्याच्यामुळे मी इथं तूप वापरलेलं आहे. असं सर्व बाजूनी इथं तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती जे आपण बॅटर बनवलेलं होतं ते टाकून घेऊया अशा पद्धतीने आणि असं चमच्याने स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं जाड पातळ हवं आहे त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिट खालून खरपूस भाजेपर्यंत झाकूनच ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. सुरुवातीला साईडनी अशा कडा मोकळ्या करून Paratha पलटू पलटी करून घ्यायचा आहे.
इथे बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे या साईडने. आता खालच्या साईडनेही चांगला परतण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया आणि Paratha पलटी करून बघूया. इथे बघू शकता या साईडनेही चांगला खरपूस काकडी Paratha भाजून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने दोन्ही साईडनी चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता जे शिल्लक राहिलेलं बॅटर आहे त्याच्यापासूनही मी अशाच पद्धतीने काकडी Paratha बनवून घेणार आहे. आता हा Paratha चांगला भाजलेला आहे, हा Paratha काढून घेते. इथे बघू शकताय मस्त असा Tasty आणि हेल्दी काकडी Paratha तयार झालेला आहे. इथे बघू शकता काकडी Paratha अगदी मऊ लुसलुशीत आणि खरपूस तयार झालेला आहे. इथे मी एक काकडी घेतलेली होती, त्याच्यापासून बरोबर दोन काकडी पराठे तयार झालेले आहेत. हे काकडी पराठे आपण असेही खाऊ शकतो किंवा भाजीबरोबर खाल्ले तरीही छान लागतात. तुम्हाला ही काकडी पराठेची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.